नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. पाऊण वाटी साजूक तूप घेऊन ठेवलंय, लागेल तसं आपण वापरणार आहोत. आत्ता मी पाव वाटीपेक्षा जास्त तूप घालतेय. रवा दीडशे ग्रॅम घेतलाय. आपला नेहमीचा उपमा शिरा जो करतो आपण तोच रवा आहे, मीडियम. हे दूध घेतलंय मी, साडेचार वाट्या दूध आहे. ज्या वाटीनी एक वाटी रवा झालाय त्याच वाटीनी साडेचार वाट्या दूध आहे. हे दूध मी गाईचं घेतलंय. आता सध्या आपली कढई छान तापली आहे म्हणून मी गॅस मीडियम ठेवलाय. तर तुम्ही आपापल्या गॅसच्या आचेप्रमाणे आणि कढई जशी तापली आहे त्याप्रमाणे कधी मोठ्या गॅसवर, कधी मध्यम गॅसवर, कधी मंद गॅसवर असा हा रवा आपल्याला छान गुलाबीसर भाजून घ्यायचा आहे. मला इथे तूप कमी वाटलं म्हणून मी अजून तूप घातलंय. आता सुरुवातीलाच अर्धी वाटी तूप झालंय आपलं. एक वाटी रवा भाजायला अर्धी वाटी तूप. हे दूध मी उकळून घेतलंय कारण आपल्याला गरम गरमच दूध शिऱ्यात घालायचंय. हे बघा, साधारणपणे सात ते आठ मिनिटं मंद गॅसवर कधी मध्यम गॅसवर असा रवा भाजल्यावर आपला रवा छान लालसर झालाय. यात मी सात ते आठ काजू पाकळ्या करून घालते. या रव्यामध्ये अगदी काही सेकंदासाठी आपल्याला काजू परतून घ्यायचेत. आणि आता मी यात दूध घालते. सगळंच दूध आपल्याला एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं करत आपण दूध घालूया. आपण सगळं दूध घालून झालंय. आता आपण या शिऱ्यावर झाकण ठेवूया. हे बघा, दोनच मिनिटं झाली आहेत झाकण ठेवून. दर एक मिनिटांनी मी झाकण काढून ढवळून घेतलाय शिरा. अजून थोडासा शिजला की मग आपण यात साखर घालणार आहोत. हे बघा, पाच मिनिटं झाली आहेत, आपल्या शिऱ्याला छान वाफ आली आहे. आता मी यात साखर घालते. ही एक वाटी रव्याला सव्वा वाटी साखर आहे आणि वजनाने दोनशे ग्रॅम आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घालू शकता, पण आपण संपूर्ण दुधाचा शिरा केलाय त्यामुळे जर आपण कमी साखर घातली तर शिरा फारच अवघड होतो. आता यात साखर मिक्स करून झाली आहे.
आणि जे आपलं तूप उरलंय ते मी आता यात घालते. आणि ही वेलची पावडर घालते. एक टीस्पून वेलची पावडर आहे, साधारण सात ते आठ वेलदोड्यांची पूड आहे. आता आपण हा शिरा छान ढवळूया आणि परत वाफेवर ठेवूया. साधारणपणे आपण साखर वेलची पूड घातल्यावर मी जे तूप सोडलं होतं ना आपण शिऱ्यावर शेवटी, हे बघा तीन ते चार मिनिटं वाफ दिल्यावर असं तूप सुटायला लागलंय शिऱ्यातलं. आपला शिरा झालाय छान. काही जणांना जास्त मोकळा आवडत असेल शिरा तर थोडं अर्धी वाटी दूध कमी घातलं तरी चालेल, आपापल्या आवडीप्रमाणे करावा. आता आपण शिरा प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला शिरा तयार आहे. मी इथे सजावटीला थोडेसे बेदाणे वापरलेत आणि हे काजू तर आपण शिऱ्यात घातलेच आहेत. कोणाला हवे असतील तर बदामही वापरू शकता. हा शिरा मी संपूर्ण दुधाचा केलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी घालू शकता किंवा संपूर्ण पाणी घालूनही शिरा छान होतो. फक्त जेव्हा आपण पूर्ण पाण्याचा शिरा करतो तेव्हा त्यात थोडंसं मीठ घालावं, म्हणजे शिरा छान लागतो. अक्षय जरा शिरा खाऊन बघ रे. हे घे.
एकदम अप्रतिम झालाय.
हो ना, जसा त्याचा घमघमाट सुटला होता ना रवा भाजताना.
हम्म.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.